15 ऑगस्टचं बनवत आहे का? मस्त बनवलं. हे काय आहे खाली बनवले ते?
तितली आहे.
तितली.
इथे एक चिपकवायला ठेवलेलं.
छान वाटत आहे. पेपर होता का? आणला तू आता?
आता आणलं, पप्पापासून पैसे घेतले.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हा व्लॉग आहे चतुर्थीच्या आदल्या दिवशीचा. तर अपेक्षाला ना शाळेमध्ये प्रोजेक्ट सबमिट करायचं होतं. जसं की आता सगळ्यांनाच माहिती आहे की 15 ऑगस्ट जवळ येत आहे, तर प्रत्येक शाळेमध्येच मुलांकडनं प्रोजेक्ट वगैरे मागवले जात असतात अशा प्रकारचे. तर तिलाही शाळेतनं प्रोजेक्ट मिळालेला होता, तर तेच ती बनवत होती. तर छान असा प्रोजेक्ट तिने तयार केलेला होता. तर वॉल हँगिंग सारखा शोपीस तिने असा बनवलेला होता. तर तिरंगी रंगामध्ये तर छान वाटत होता. काही बटरफ्लाय वगैरे लावल्या होत्या तिने पेपरच्या बनवून. तर शाळेमधनं वगैरे अशा ॲक्टिव्हिटीज मुलांना मिळत असतात, तर त्यामुळे मुलंही छान ॲक्टिव्ह होत असतात आणि त्यांनाही चांगल्या चांगल्या अशा कल्पना सुचत असतात आणि नवीन नवीन करण्याचा त्यांचाही प्रयत्न सुरू असतो. तर चला, आज आहे चतुर्थी, तर सर्वांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मुलं वगैरे शाळेत गेलेली आहे आणि माझी आता बाकीची क्लिनिंग सुरू आहे. तर समोरचा पोर्च, पायऱ्या वगैरे सगळं झाडून घेतलं मी आणि खालचा पोर्च वगैरे ना धुवायला घेतला, कारण धूळ वगैरे भरपूर येत असते आणि चपलीचे पाय वगैरे येत असतात. तर सगळी धूळ माती वगैरे असते इथे. तर तेच मग पाणी वगैरे टाकून छान मी व्यवस्थित खराटा वगैरे मारून पूर्ण पोर्च क्लीन करून घेतला. तर खाली पोर्च वगैरे क्लीन केला. त्यानंतर मग मी वर आली होती. तर मग झाडांना वगैरे पाणी टाकायला घेतलं. पावसाळा आहे तरी पण अधूनमधून झाडांना पाणी टाकावंच लागतं, कारण सतत काही पाऊस तर सुरू नसतो. आणि आता बरेच दिवस झाले, मला वाटते राखीच्या दिवशी काही पाऊस आला, त्याच्यानंतर मग पाऊसच आलेला नाही आहे. आणि थोडं ऊन पण ऊन सावली ऊन सावली असं सुरू असतं. तर कुंडीमधले झाडं असतात, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी टाकणं आवश्यक असतं, कारण जमिनीत झाडं असले की माती कसं जमिनीतली पाणी सोक करून ठेवत असते, मात्र कुंड्यांमधली माती लवकर सुकून येत असते, त्यामुळे अधूनमधून पाणी टाकावंच लागतं. तर चला, त्याच्यानंतर मग मी घर वगैरे झाडायला घेतलं. घरातली वगैरे आधीची क्लिनिंग वगैरे सगळी माझी करून झाली होती. म्हणजे मुलं शाळेत गेली की घरातली आवराआवर ही असतेच, कारण सकाळची वेळ असते, तर आधी त्यांचं उरकून देणं आवश्यक असतं. तर तेच मग सगळं करून घेतलं मी आणि मग घरातली झाडझूड वगैरे झाली. तर बघा इकडे मी ना थोडं मागे आली होती. तर या पेंटचा डब्बा आहे हा, याच्यामध्ये मी एक मनी प्लांट लावलेला आहे. तर त्याला बघा किती छान असे पानं आलेले आहे नवीन.
आणि छोटी छोटी अशी कोवळी पानं दिसत आहे त्याच्यामध्ये, छान वाटत होतं ते बघून, म्हणजे खूप सुंदर वाटत होतं. आणि मनी प्लांट हे प्लांट असं आहे की अगदी कमी मातीमध्ये छोट्याशा पॉटमध्ये जरी आपण लावलं किंवा पाण्यातही लावलं तरी खूप छान असं ग्रो करतं. तर त्याच्यामुळे मनी प्लांट हे प्लांट मला ना खूप आवडतं. म्हणजे कुठेही ठेवा, घरात ठेवा, बाहेर ठेवा, कुठेही हे प्लांट छान ग्रो करतं, तर छान वाटतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आणि मनी प्लांट नंतर जे मी तुम्हाला झाड दाखवलं तर तेही छान ग्रो झालेलं आहे, खूप सुंदर वाटत होतं. असा वेल तो खाली आलेला आहे छान, तर छान वाटतं. मला नाव नाही माहिती त्या झाडाचं, पण खूप सुंदर वाटतं. आणि आपण जर त्याची फांदी तोडून जरी लावली ना तरी खूप छान ग्रो करतं ते झाड. आणि ते जेव्हा वाढतं ना त्याचा वेल बघून ना खरंच खूप छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये अगदी भराभर ते वाढतं आणि छान हिरवंगार असं दिसत असतं झाड. तर चला मग झाडू तर माझा झाला होता घराला मारून पूर्ण. आणि त्यानंतर मग मी पोछा वगैरे लावून घेतला पूर्ण घराला. आणि बघा आज खाली पण झाडांना ना भरपूर फुलं आली होती छान जास्वंदाची. तसं आता असतातच या सीझनला भरपूर फुलं येत असतात छान झाडाला. तर मग आंघोळ वगैरे झाली होती माझी, त्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेतली होती मी दारामध्ये. आणि त्याच्यानंतर मग खाली जाऊन फुलं वगैरे पण मी घेऊन आली होती जास्वंदाची, पांढरी वगैरे फुलं जी लागत असतात ती. आणि दुर्वाही तोडून घेतलेला होता, म्हणजे तो मोजून वगैरे मी त्याची जुडी वगैरे बांधून घेणार. सगळी तयारी वगैरे आधी करून घेतली की मग कसं पूजा वगैरे करायला बरं पडतं, सर्व आपण रेडी करून ठेवलं की. तर मग 21 दुर्व्याची जुडी मी बांधून घेतली. तर मग पूजा वगैरे करायला बसली मी. तर आपली रोजची जशी दैनंदिन पूजा असते तशीच मग मी करून घेतली. आणि मग दिवा वगैरेही लावून घेतला. तर चतुर्थी म्हणजे ना मी आधी म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच करते, आता लग्नानंतर म्हणून असं काही नाही. तर लग्नाच्या आधीपासूनची माझी चतुर्थी असते, तर ती आताही मी करत असते. आणि असा आठवड्याचा वगैरे माझा कुठलाही उपवास नसतो दुसरा, फक्त महिन्यातली एक चतुर्थी असते. आणि जे आपले मोठे उपवास वगैरे येत असतात कोणते, जशी मोठी एकादशी वगैरे किंवा मग महाशिवरात्री वगैरे, तर असे उपवास वगैरे करत असते मी.
गणपती स्तोत्र प्राकृत. श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणारविंदाभ्यां नमः. अथ गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मजपा.
तर गणपती स्तोत्र वगैरे म्हणून झालं माझं. आणि त्याच्यानंतर मग आता अगरबत्ती वगैरे लावून घेतली. नंतर तुळशीला वगैरे पाणी टाकून दिलं मी. आणि चतुर्थीची जी पूजा असते तर अगदी साधीच पूजा करत असते मी. म्हणजे विडा वगैरे ठेवत असते जसा पानाचा, आणि त्यावर एक सिक्का म्हणजे कॉईन, आणि त्याच्यावर मग सुपारी वगैरे ठेवून हळदी कुंकू वाहायचं. आणि मग त्याच्यानंतर दुर्वा, लाल फूल जसं की गणपतीला प्रिय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, तर ते वगैरे सगळं वाहून आपली आरती वगैरे जे काही असते ती सगळी करून घेत असते मी.
दिगंबराय नमः.
नमः शिवाय. लोटांगण वंदीन चंदन डोळ्याने पाही मुख तुझे.
तर आरती वगैरे करून झाली माझी. त्यानंतर मग कापूर वगैरे लावून मी आरती वगैरे घेऊन घेतली. तर अशी पूजा वगैरे झाली घरामध्ये की खरंच खूप छान प्रसन्न वाटतं अगदी घरामध्ये सगळीकडे. आणि बघा देव वगैरे किती छान असे फुलांनी सजलेले आहे. आणि फुलं नसली की ना अजिबात पूजा केल्यासारखी वाटत नाही. तर छान अशी फुलं वगैरे वाहून दिली मी, किती असं छान वाटत होतं देवघर वगैरे.
तर आत्ताच थोडा वेळ आधी पूजा वगैरे आटपली माझी आणि आता ना थोडं काहीतरी फराळाचं वगैरे करते. थोडीशी बाहेर बसते मी 5-10 मिनटं आणि मग बघते काहीतरी करते मी. आता काल तर सोमवार होता, तर त्याच्यामुळे काल उसळ वगैरे केली होती मी साबुदाण्याची. आज काही इच्छा नाही आहे माझी खायची, तर बघते मी काहीतरी चिप्स वगैरे थोडं तळून घेते. आणि केळं पण आणले आहे यांनी, तर थोडं केळाचं जे कालवण वगैरे असतं ना ते बनवते आता. अपेक्षाही आता येईलच शाळेतनं.
तर सकाळी यांनी ना टमाटर आणली होती, तर तीच मी पाण्याने वगैरे स्वच्छ धुवून इथे ठेवून दिली होती. म्हणजे ते पाणी वगैरे सुकलं की मग फ्रीजमध्ये ठेवायला बरं पडतं. तर छान असे लाल रंगाचे मस्त असे टमाटर होते ते. तर चला मग इकडे मी थोडं तळायला घेतलेलं आहे. तर चिप्स घेतले, साबुदाण्याचे पापड आणि ना आलूचा किस घेतलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये हे सगळं मी बनवून ठेवलेलंच होतं. तर तेच मग आता उपास वगैरे असला की असं कामी येतं आणि तेच मग मी तळून वगैरे घेतलं. तर काल श्रावण सोमवार होता, तर साबुदाण्याची खिचडी केली होती मी. तर आज काही इच्छा नव्हती माझी अजिबात ते खायची. तर म्हटलं चला आता थोडंसं काहीतरी तळून घेते, तेच खाऊन घेते. आणि थोडं केळाचं कालवणही बनवते मी आता.
तर बघा छान असे ना पांढरे शुभ्र मस्त आलूचे चिप्स झालेले आहे. आणि थोडा किस तळून घेतला मी आणि थोडे साबुदाण्याचे पापड तळलेले आहे. मुलंही येतील आता शाळेतनं.
तर आता मुलंही शाळेतनं येतील आणि हे पण जेवण करायला येईल घरी. तर म्हणून मी थोडे जास्तच तळून घेतले होते, म्हणजे त्यांनाही होऊन जातं. तर चिप्स ना कमी गॅसवर म्हणजे कमी आचवर तळले की छान असे व्यवस्थित तळल्या जातात ते, नाहीतर मग ना लालसर होऊन जातात. तर छान तळल्या गेले होते ते, पांढरे शुभ्र छान दिसत होते.
तर ना आता केळीचं कालवण करणार आहे मी एका, छान चांगलं वाटतं.
तर मी केळी सोलून घेतली आणि मग ना अशा पद्धतीने गोल गोल त्याला कापून घेणार आहे. तर छान वाटतं याचं, उपासालाही खाऊ शकतो आपण किंवा असंही खाऊ शकतो कधी.
केळी असली आणि असं बनवून काही गोड वगैरे खाण्याची इच्छा असली तर बनवू शकतो आपण. आधी एक केळाचंच बनवणार होती, नंतर मग अजून एक केळ घेतलं मी, कारण हे देखील आता घरी जेवण करायला येणार आहे, तर त्यांनाही केळीचं कालवण आवडतं. म्हटलं चला थोडंसं शिल्लकच बनवते मी. तर त्यामध्ये छान थंड दूध वगैरे टाकून घेतलं, थोडी साखर घातली, जसं आपल्याला आवडेल तसं टाकू शकतो आपण. नंतर थोडीशी विलायची पावडर वगैरे त्यामध्ये टाकली मी आणि मग छान असं त्याला ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर थंडगार असं छान वाटतं केळीचं कालवण.
तर हे केळीचं कालवण ना खायला खरंच खूप छान लागतं, तर नक्की ट्राय करून बघाल. उपासाला आपण आणि असंही खाऊ शकतो आपण, खूप छान लागतं. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.